हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
तिखट लागलाय.
आणि आज आम्ही चाललेले आहेत आमच्या आंब्याच्या बागात आंबे भरण्यासाठी. आणि आता इकडे घेतलेले आहेत तीन तीन गोणी. आता बघूया त्या भरतात का नाही.
So stay tune. तू किती आंब्यांवर चढणार?
मला माय- अरे मला माहिती पण नाही मी दिसणार आहे त्याच्यात.
झाड किती पाहिजे तिथे.
नाही, पण तिला सांग, आंबा आमचा देव आहे, आम्ही आंब्यावर नाही चढणार.
मग तुला आंबा मँगो आवडतो?
हो, माझ्या नाही आहे.
मी किती पण आंबे पाहू शकते.
नाहीतरी किती तू तीन तीन गोणी भरणार?
मी चार कोणी.
तर गाईज बघूया आता चिहू किती गोणी भरते. तिचा कॉन्फिडन्स हा आहे की ओव्हर कॉन्फिडन्स तुम्हाला थोड्याच वेळात समजणार. So stay tune.
चार गोणी भरणार आहे आमची शुभांगी चिवडा.
आणि तिला ठसका लागलेला आहे.
आणि ठसका लागलेला आहे तरी तिची बोलण्याची आवड आहे ती संपलेली नाही, म्हणून बघा विथ स्माइल से बोल स्टे ट्यून.
गाईस, आता आम्ही पोहोचलेलो आहेत आमच्या गावी आणि तुम्ही बघू शकता हे मँगो ट्री.
त्याला काय मीच बोलायला पाहिजे, तू ना.
आता आम्ही पोहोचलेलो आहे गावी आणि तुम्ही बघू शकता मँगोचा ट्री. आंबे बघा किती मस्त झालेले आहेत. आणि चला या तुम्ही, मी तुम्हाला दाखवते आमचा बाग.
गाईज, हा दीदीचा बचपनचा घर आहे, तुम्हाला मी दाखवते. दीदी
आणि आमचं बोरिंग आहे, आता सध्या बंद झालेलं आहे, आम्ही इकडे नाही राहत.
हम्म.
आणि तुम्ही बघू शकता हा आंब्याचं झाड आहे खूप मोठं.
आणि पहिला दीदी इकडे खेळायची.
हो,
हे बघा, हे आमचेच आंबे आहेत सर्व.
आणि या वेल झालेल्या आहेत बघा.
हा, हे काय आहे? दोरा दोरा. गाईज, याच्यावर पण आम्ही पहिला खूप खेळायचो.
आणि हे आमचं घर आहे, ते आता बंदच असतं आणि आता पूर्ण हे तुटलेलं आहे. गाईस, हा बघा लिंबूचा झाड आहे आणि इकडे छोटे छोटे लिंबू आलेले आहेत, पण आता धूल उडलेली आहे म्हणून पूर्ण असं धुलीचं दिसतं. पाऊस पडला की पूर्ण धुवून जाईल. आणि छोटे लिंबू आलेत. आणि हे बघा आंबे
अरे बिल कधी लिहिलं?
आतापर्यंत खूप छोटे आहेत, जूनच्या एंडिंग पर्यंत होऊन जाणार हे. आणि हे बघा इकडे आंबेच आंबे. आणि हा झाड हा झाड
बहुत सारे आंबे. हे आमच्या आंब्यांचा बाग आहे आणि हे सर्व आंबे काढायला आम्ही आलेलो आहेत. आणि हे आंबे दिसत नाही धुलीच्या मुले.
तुम्ही बघू शकता गौरवला काही आंबे पाडता येत नाही.
तयारच पाडतो, तयार नाही मिळत.
पण बाबा ए
ए तयार म्हणते
तुला पण ना ए तू नको.
हे तू दाखव तयार.
दीदी आहे पण तू
तू
ये तर
ए गौरी, असं जिलावरती करून तो फोटो काढतो
अगं तुझ्या
नको त्याचा फोटो.
थंबनेलला लावायला मला लागेल बाबा.
गाईस तुम्ही बघू शकता इकडे असा मोबाईल पकड ना, तो मोबाईल पण बघ कसा पकडला.
ये तरी दाखव.
ए ननी वरती जरा बघ तिकडं आपल्याला.
ठीक ठीक ठीक, तयार दाखव ये.
चाललेली आहे, फक्त व्हिडिओ साठी शूट चालू आहे बघा.
गाईज हे बघा, इथूनशी पटरीचं काम चालू आहे
आणि आमचा बाबा साईडलाच बघा.
ए तेच ना तिथे
आणि इथे भांडण चालू आहे, बहीण भावाचं, बहीण भावाचं भांडण चालू.
आणि यांचे भांडण आणि कॉमेंट करते.
आणि आमची दुसरी ब्लॉगर आणि आमची चुटकी
लागत नाही रे. चुके
गाईज
चुटकी शोधते आहे भीमला. कधी भेटणार भीम?
गाईज यांचं
ते काला सांगते.
बाबा मला ब्लॉग साठी सगळा करायला लागते ना, यांचा फोटो पण काढायला लागेल.
अगं तुला नाही जमायचा बाय माझ्याकडे तो तो होतो होतो हा मोठा हा होतो मोठा.
गाईज किती भारी दीदी.
मी चढू का वरती?
वा वा थांब, पण तिथे लागेल तिथे मागा.
हा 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 ए ए थांब, त्याला पाहिजे
पण
ए बॅटरी दिसते का नाही तुला पण?
ती पण बघ ना कुठे कुठे चढून.
तुला फारल माहिती पण है ना.
गाईज
अरे दाखव ना, दे
तो बघ वरचा
एवढे आंबे मोठे झालेत की
ना बायको दे ना, ये मजा
एक पिकलाय
आम्हाला आंबे
आली तुला.
पण तो तो वरचा बघ कसा पिकलाय मस्त.
काढता येत नाही आता.
दे ना इकडे जिला दे.
कुठे पिकलाय कुठे?
दिया पण बघ ते
दिला गे
थांब दी.
मला ती गौरव दोन आंबा काढेल, तू पण क- क- काढू ना तिला दोन आंबा
ए माझा काय ग ते आता ये बघ
टक्कल त्या लगेच तुम्ही वरती.
अरे दूर से आई है.
ये ए ते यांच्याकडून अजून एकदा ना जिलान.
आणि हो बघा आमचा कातू हा दाखव
ये बघ
गाईस आणि हा बघा आम्हाला पिकलेला आंबा भेटलेला आहे.
आंब्यावरून ताजा ताजा.
ये तू पान घ्यायचो.
आणि
गाईज आता आम्ही
अरे यार चिऊ,
चिव घे आंबा दाखव, आंबा दाखव तुला. आणि या चिऊ साठी खास
थांब चिऊ, ये तुझा फोटो काढतो आंब्याच्या.
आणि आणि गाईज
चढव ना.
नाही त्याला ते
हे ती फेकताय.
ए नको
ए चिऊ फेकायचे नाही.
तेव्हा त्याला सांगत नको तर ते ऐकलं नाही.
गाईज आमची वेगळी तरा आहे.
ए शुभले असा नको घेऊ मला.
सांगायचं सांग
आय.
थांब गौरव व्हिडिओ घेतो.
गाईज हा जंगलीच आहे पहिल्यापासून, तर जंगली सारखं.
गाईचा जंगली कुठे फिरतो समजत नाही, आंबे काढायला आलाय की धूल खायला आलाय.
साईडला ठेवू,
आणि बघू आता गौरव शेठची jump. One two three go.
साईडला तुला तुला खाली जाऊन पडतं.
अरे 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 अरे.
त्यांचे तू कुठं होते
तुझसे ना हो पाएगा.
आता गौरव शेठ चढणार आंब्यावरती आणि पक्का आहे
हट जा तिकडं.
हा
तर बघ. अरे गौरव शेठ चढणार आहे आंब्यावर. गाईज ही ब्लॉगर माझ्या नंतर दहा वेळा येते.
हा दो गाईज कॉम्पिटिशन is.
आणि इकडे लुंगी डान्स चालू आहे.
आणि तुमची ब्लॉगर बघा, तिचा लुक बघा.
लुंगी डान्स
चाललंय.
आणि हे बघा हायवा आणि हे काचू.
नाचा नाही का ग माझ्या ब्लॉग मध्ये थोडा.
नाचलं ना एवढा जवळ आलाय ते सांगून फायदा नाही, किती लांब पार करून जायचं होता.
हो अरे गाईज, पहिले इकडे पण आंबे होते आणि हे आंबे मेले.
गावठी बोलायला लागले तू.
खूप छान छान आंबे होते, खूप यायचे.
यांना चाळीस काय खरा तुला तिकडून
त्या दाखवत.
पुढे वरती चढायला लागलेत, बघू यांना चढवते की नाही.
गाईज, आम्ही एव्हरेस्ट पर्वतवर चढणार आहोत.
हे खूप वरती आहे आणि आमच्या बागातूनच पटरी गेलेली आहे.
मग खाया पण नाही पाहिजे तुम्ही.
हे हे बघ, हे पण करायचं.
आणि यांची भांडणं चालले, ते सांगतात ए काढ, हा काढ.
बाई, पण पडली ना,
आणि हे बघ,
तोडायला रेडी.
सोडल्याशिवाय खाणार कसं?
आम्ही चाललेलो आहे.
हे बघा, आम्ही चढलेलो आहोत एव्हरेस्टच्या पर्वतवर.
हा, हे बघ, हे
हाफ मिशन झालेला आहे, हाफ मिशन बाकी आहे.
पाच सहा आंबा आहे.
आमचा फोटो काढ इथं जवळ येऊन ना.
हे भांडायला लागलेले आहेत.
गाईज, तर इकडे भांडण चालू आहे. यांचं चालू आहे की आंबे फक्त दोनच काढायचे.
थांब थांब, एवढा तेव्हा त्याच्यात नाही, इथे जाशील तर तुला दिसेल सगळं.
जिल्हा काय जमतंय का?
मी जा पाठवते तुला जमवणे नको.
सकाळी दुसऱ्या दिवशी बघून दाखवा.
बघा, गौरवला जिल्हा जमत नाही. एवढ्या हट्ट्या माणसाला जिल्हा जमत नाही, काय करायचं?
त्याच्यात आहेत गौऱ्या आंबा.
हा नुसता आंबा पाडतो. बघा, हा वरती चढलेला
पक्के मोठे कांदे आहे, जाम मजा आहे.
ते जवळ करायला लागलाय तर जवळ
आंब्यावर.
काही आम्ही गावाकडे आंबे पडायला आले
कसं
ते
त्या पण
आणि ही गोल
दिसत पण ना.
ते तर खालची पण बाबू फिरवते.
अजून कुठे मोठे जिल्हा काय याच्याशी काय एवढा मोठा जिल्हा करता येईल?
कुठं हा आंबा बघ,
मी दाखवतो ना तुला, तुझं तिथे तुला दाखवतो तसा.
कुठं
ना पक्के मोठे कांदे आहे.
चालवी नको पाडू.
गौरव, मला ब्लॉग काढायला दे.
कालंबी आहे गाईस. आणि
काय नाही, उद्या त्यांना काढतो बघ.
हा चालेल, पण सगळी बाटली भरून आण.
दे इकडं. काय सांगतास, काय दाखवतास?
हा तुला आंबा दाखवतो बघ पहिला आंबा तो बघ तिथं सर तो बघ बाहेर तू आखा बाहेर जिल्हा घे.
हा बघ ना, भीतीच आहे तिच्या अंगावर उरल माते.
या जिल्हा आतमध्ये फिरवता नाही येईल. तू कोपऱ्याचा काढ तो यो
अर्थ सांगतो, घाबरू नको.
तू कोपऱ्याचा काढ.
घाबरू नको, तुझ्या डायरेक्शन
गाईज, तर चालू आहे प्रोसेस.
जिल्हा नाही ना फिरवता येईल तिथं वरती.
कुठला कोपऱ्यावरचा आंबा मला माहित नाही आणि माझ्यावर ही लापटणार आहे वाटतं.
इकडं बघ, यो बघ.
ठीक आहे रे.
आणि फुल धुलीत.
ए घाणेरड्या, इथे धूल उडायला.
आता उडव तुझ्या उडवते तिकडं.
आणि काळंबी कुठे आहे? मधून का बरोबर उद्या मला केसच धुवायचे.
बघ.
तो बघ उठलीच नाही तर तुझ्यावर पडल.
याच्यात काढतास
एखादा मरकुटलेला कसा असेल तसा चिमणी बसलाय.
ऐ
तो बघ.
आई चिऊ आंबे काढते आमची.
बघा, चिऊ कशी आंबे काढते, मदत करते आणि सर्व आंबे तीच खाणार आहे.
वा, अरे
अच्छा, इकडे बघ. हा.
अरे
आणि सॉरी, आंबे गोणीत भरायला लागलेले आहे
फास्ट फास्ट काम चालू आहे. ओ my गॉड.
आणि सर्व आंबे तीच भरते
ते वरती पण असे दोन आहेत, तीन आहेत तिथं.
तू ये ना.
आणि ही ब्लॉग शूट करते.
एक मी तुला सांगणार आहे.
ए वॉटर पॅन.
आता तिथंच अजून एक.
बर.
हा बरोबर.
ए त्या डोल्यान बिल्यान उडाल बाबू, ती बघ लसबीस.
गाईस हा गाईस हा आमचा बाग आहे आणि तुम्ही बघू शकता आमचा बाग किती गेलेला आहे. ही से- दुसरी रेल्वे आहे. एवढा आमचा बाग होता आणि एवढा सर्व रेल्वेमध्ये गेलेला आहे. आणि हे बघा गाईस, हे पण पूर्ण आमचं रेल्वेमध्येच गेलेलं आहे आणि अर्धा बाग पण आमचा रेल्वेमध्ये गेलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे आंब्याची झाडं आणि बाकी इकडे ब्रिजचं काम चालू आहे.
जिल्हा ना गोणी घेणे तुला वाटेल ते पाडी आहे.
आणि ही दीदी फिरते.
हा तसा ये.
गाईस तुम्ही बघू शकता यांची मस्ती. आणि इकडे पूर्ण इंडस्ट्री झालेली आहे. गाईस आता आमचे थोडे आंबे पाडून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मागे ही आंब्यांची झाडं आहेत. आणि अजून परत काही थोड काही आंब्यांना छोटे छोटे आंबे आहेत, काही आंब्यांना तयार झालेले आहेत. तर बघूया पुढे. आता आम्ही खूप दमलेले आहेत आणि पूर्ण घाम निघालेला आहे आमचा. गाईस तुम्ही बघू शकता इकडे यांची मस्ती चालू आहे. गाईस बघा इकडे यांची मस्ती चालू आहे. काम वगैरे काय करत नाही, नुसते आलेले आहेत. बिनकामी माणसं आहेत गाईज ही. आंबे वगैरे पाडायला काहीच नाही. ही एक मॅडम ऑफिस मधून सुट्टी घेऊन आले पण काहीच कामाची नाही, नुसती बसते. काय झालं मॅडम?
गाईज हे बघा कसे.
गाईस तर बघा आमची मेहनत.
ए माझी पोरीला पण घ्या ग चिऊला.
हा
गाईज
एकच घे ना एक.
काही माझी बघा चिऊलू कशी.
गाईज दीदी बघा.
ए पोरं.
या तुमचे ब्लॉगर बघा.
ए, माझ्या डोक्यावर ठेव, याच्या बी डोक्यावर आता घेतो.
वय.
बघा आणि इकडे खूप मेहनत चालू आहे. हा एक कुली आणि आमची कुली नंबर टू गेटिंग रेडी. आणि तिकडे आंबे गोला करत आहे तिकडे. आणि इकडे बघा the super woman.
Yahoo चष्मा
थांबा आता मी तिला हेल्प करते. नाही थांबा आता हेल्प करणारी माणूस येत आहे आमच्याकडे.
बघा किती मेहनत करावं लागतं आंब्यांसाठी.
नाही या दोघी जण मुला करायला लागला मेऱ्या.
गाईस बघा ही आहे आमच्या गोवाड्याचं पाणी. बघा गाईस.
एक गोवाड्याची आमची लडकी देखो कशी आम
काय सांगू राणी इला गाव सुटना.
आता दीदीची रील काढते.
नको झाली.
मेहनत करणाऱ्याचा कधी पण तोंड.